जय शिवराय भावांनो. गुजराती कांदा निर्यात होऊ शकतो, मात्र महाराष्ट्राचा नाही. पण महाराष्ट्रामध्ये आता क्लिअर आपली हार होती की काय अशी परिस्थिती निर्माण झाल्यामुळे आत्ता कुठेतरी डोळे उघडले आणि महाराष्ट्राचा कांदा निर्यात करण्याचा निर्णय घेतला म्हणे. आणि निवडणूक डोळ्यासमोर ठेवून असा निर्णय घेणं म्हणजे हा आचारसंहितेचा भंग होऊ शकत नाही का? महाराष्ट्राचे अनेक उद्योगधंदे गुजरातला नेऊन सोडले. आमच्या इथले लाखो हजारो मुलं बेरोजगार केले आणि तरी मतं मागतात. थोड्या तरी लाजा वाटायला पाहिजे तुम्हाला. आमच्या शेतमालाला भाव नाही आहे, आमच्या मुलांना नोकरी नाही आहे, उद्योगधंदे व्यवसाय करणारा बँक लोन देत नाही आहे. एवढी परिस्थिती खराब असताना प्रत्येक वेळा महाराष्ट्राच्या विरोधामध्ये ध्येय धोरण आखणारं केंद्र सरकार, आणि तरी आमचे अनेक अंधभक्त म्हणतात की नाही, तेच पाहिजे पुन्हा. या डोक्यावरती माती मोल माल विकतोय आपण सर्वजण. उघडा डोळे नीट पहा, योग्य निर्णयाने योग्य ठिकाणी मत द्या. आपल्याला आणि आपल्या व्यवसायाला, आपल्या शेती उद्योगाला मदत होईल अशा लोकांना निवडून द्या.